हाय हॅलो नमस्कार, तर तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण घरच्या घरी पनीर कसं बनवायचं हे पाहणार आहोत. तर मी होममेड पनीर बनवते आज घरच्या घरी. तर इथे एक लिंबाचा रस छोट्या वाटीत काढून घेते, कारण ते आपल्याला दुधात टाकण्यासाठी, दूध फाटण्यासाठी त्याचा वापर करायचा आहे. तर एक लिटर दुधासाठी मी इथं एक लिंबू घेत आहे. तर त्याचा छान असा रस काढून घेतला आहे एका छोट्या वाटीमध्ये. आणि इथं गॅसवर दूध तापायला ठेवलं आहे. एक लिटर दूध घेतलेलं आहे मी इथं. त्याला छान अशी खळखळून उकळी येऊन दिली, कारण दुधाला उकळी आल्याच्या नंतर मग आपल्याला याच्यात थोडा थोडा करून लिंबाचा रस ॲड करायचा आहे. हे बघू शकता, आपल्याला उकळत्या दुधामध्येच लिंबाचा रस थोडा थोडा टाकून घ्यायचा आहे. मी आता थोडा थोडा करून लिंबाचा रस टाकून देते. गॅस पण एकदम कमी आहे. तर आता हळूहळू आपलं दूध फुटणच बघू शकता तुम्ही. मी इथं सगळं एक एक एकच लिंबाचा रस घेतला होता आणि थोडं थोडं असं टाकून घेतलं आहे. तुमच्याकडे लिंबू जर अवेलेबल नसेल तर तुम्ही व्हिनेगरचा देखील वापर करू शकता दूध फाडण्यासाठी. तर मी इथे लिंबाचा वापर केला आहे. थोडं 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 आपलं दूध आता फाटत पण आलेलं आहे. चमच्याला गॅस तोपर्यंत चालू ठेवायचा जोपर्यंत पाणी पाणी एकीकडे येत नाही आणि दूध जे दूध वेगळं होतं आणि पाणी वेगळं होतं. तर बघू शकता काही वेळानंतरच दूध खूप जास्त प्रमाणात फुटलेलं आहे आणि एकदम असं पाणी वेगळं होतं आणि जी मलाई आहे ती वेगळी होते. बघू शकता चमचा तुम्हाला दिसतच असेल. अगदी तसं होईपर्यंत आपल्याला गॅस चालूच ठेवायचा आहे. हे बघू शकता खूप जास्त प्रमाणात आता एकाच लिंबाच्या रसामध्ये आपलं दूध इथं दूध दूध वेगळं झालेलं दिसतंय आणि पाणी पाणी वेगळं दिसतंय आणि कलर पण खूप चेंज झालाय. बघा गॅस बंद केल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवते चमच्याने की पाणी पाणी एकीकडे येतं आणि जी मलाई असते ना ती एकीकडे येते. तर ही प्रोसेस होईपर्यंत आपल्याला गॅस चालू ठेवायचा आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे, कारण आता जे दूध मलाई आहे दूध एकदम व्यवस्थित फुटलेलं आहे, पाणी पाणी एकीकडे आणि दूध दूध एकीकडे झालेलं आहे. तर एक चाळणी घेतलं आहे, खाली बाउल ठेवला आहे आणि आपण आता ही मलाई जे पनीर फाटलं आहे ना ते छान असं एका पातेल्यात काढून घेऊयात. हे बघू शकता एक लिटरमध्ये पावशेरच्या कमी थो एवढा चक्का पडतो. तर आता याला ना दोन तीन पाण्यानी छान असं धुवून घ्यायचं, कारण यात जे आपण लिंबू पिळवला असतं ना त्याचा थोडासा आंबट कडूपणा असतो त्याला, त्यामुळं याला दोन तीन पाण्याने मी आता धुवून घेते.
हे बघू शकता पूर्ण पाणी पाणी एकीकडे झालंय आणि आता याला मी दोन तीन पाण्याने छान असं स्वच्छ धुवून घेतलंय आणि एक असा टी शर्टचा कपडा घेतलाय. तुमच्याकडे उपरणं वगैरे असेल तर रुमाल वगैरे तो देखील घेऊ शकता. तर मी इथे एक असंच सुती कापड घेतलंय आणि त्यात आपण ही मलाई आता टाकून देऊया, जे फुटलेलं दूध आहे ते. याचं सगळं पाणी असं निथळून घेऊया. त्याला याचं आता पूर्ण पाणी याला पिळून काढून याचा असा गोल याला गाठण मारून घेतली आणि याच्यावर काहीतरी आपल्याला जड वस्तू, मी याच्यावर आता ही जड वस्तू ठेवून घेते, जेणेकरून जे एक्स्ट्राचं पाणी वगैरे असेल ते चाळणीतून खाली निथळलं जातं आणि आपला चक्का असा छान बनून तयार होतो. तर अगदी घरच्या घरी सोप्या पद्धतीने असं होममेड पनीर तयार होतं आणि एकदम छान असं मलाई पनीर तयार होतं. बाहेर दुकानात आणण्यापेक्षा घरी केलेलं कधीही चांगलं असतं. तर हे बघू शकता याच्यातलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते पण मी पूर्ण काढून घेते आणि याच्यावर काहीतरी असं जड वस्तू ठेवून देते. आणि आता आपल्याला याला एक रात्रभर असंच ठेवायचं आहे. तर दुसऱ्या दिवशी सकाळी बघू शकता किती सुंदर असा चक्का पडलेला आहे पनीरचा आणि एकदम असा मस्त मलाईदार पनीर इथं तयार आहे. तर मी जे उपरण्यातून काढल्याच्या वेळेस माझ्याकडून क्लिप्स घेणं नाही झालं. तर आता आपण याची मस्त भाजी बनायला घेऊया. तर मी इथं आज पालक पनीर बनवणार आहे, तर म्हटलं चला रेसिपी पण तुमच्याबरोबर शेअर करूयात. तर मी इथे दोन कांदे कट करून घेतलेले आहेत, कोथिंबीर, अद्रक, लसूण, एक टोमॅटो घेतलेला आहे, थोडंसं लसूण आणि कसुरी मेथी, थोडीशी मलाई म्हणजे जी दुधाची शाई असते ती. आणि आता जी पालक मी शिजवून घेतली होती ना ती छान अशी मिक्सरला फिरून घेते. तर पालक आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायची आहे. पालक आधी शिजवून ठेवली होती आणि मसाल्यामध्ये ना मी ग-, लाल तिखट मसाला आणि थोडासा गरम मसाला घेतलेला आहे. तुमच्याकडे जी अमू दुधाची शाई जर असेल तर ती घ्या, नाही तर अमूलची जर फ्रेश क्रीम भेटते ना ती देखील घेऊ शकता. तर हे बघा मी इथं पालकची प्युरी बनवून काढलेली आहे. आणि आता जे कांदा आणि टोमॅटो आहे ना, कोथिंबीर वगैरे त्याची सगळी छान अशी एक पेस्ट बनवून घेऊयात मिक्सरला फिरवून. तर आता हे पनीरला ना कट करून घेते. तुमचं पनीर जर व्यवस्थित सेट जर नसलं झालं तर त्याला थोड्या वेळ फ्रीजमध्ये देखील ठेवू शकता, त्याने जेणेकरून आपलं पनीर छान सेट होतं. आणि हे दोन चार दिवस असं आरामात टिकतं फ्रीजमध्ये ठेवलं तर.
याला मी आता असे चौकोनी कट करून घेते. तुम्ही आतमधून बघू शकता किती सुंदर असं पनीर बनवून तयार झालं आहे. ते याचे आता सगळे मी कट करून घेते याला. घरच्या घरी देखील आपण एक लिटर दुधापासून म्हणजे पावशेरच्या कमी चक्का आसन पडलेला, पण खरंच खूप छान बनतं होममेड पनीर. बघा मी याला चाकूने असं सगळं पनीर इथं कट करून घेतलं आहे. आता जे कट करून घेतलेलं पनीर आहे ना ते तुम्हाला दाखवते मी की कट केल्याच्या नंतर हे बघू शकता एकदम होममेड पनीर आणि दिसायलाही खूप छान आहे आणि खायला तर याची भाजी खूप टेस्टी लागते. हे बघू शकता एकदम मलाईदार पनीर बनवून इथं घरच्या घरी तयार झालेलं आहे. तर आपण आता ह्याच पनीरपासून भाजी बनवायला घेऊ. तर मी इथं पनीर ढाबा स्टाईल पनीर मसाला बनवत आहे. तर इथं तेल टाकून घेते कढईमध्ये. तेल छान गरम होऊन तेल गरम झाल्याच्या नंतर यात हलकेसे थोडे जिरे टाकून घेते, कारण ग्रेव्हीच्या भाजीसाठी जिरेचा वापर थोडा कमीच करायचा. आणि आता जी गिरवी मिक्सरला बारीक केली होती ती यात टाकून घेते. कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण, थोडीशी कोथिंबीर, तर याची पेस्ट छान अशी तेल सुटेपर्यंत याला आपण परतून देऊयात. तुम्ही कांदा टोमॅटो बारीक एकदम कट करून देखील घेऊ शकता, पण असा गिरवी करून घेतला ना तर पालक पनीर अजून खायला खूप टेस्टी लागतं. तर याला तेल सुटेपर्यंत छान असं परतून द्यायचं. गिरवी जर छान परतली गेली ना तर त्या भाजीला एक वेगळी चव उतरते, त्यामुळे ना गिरवी छान अशी तेल सुटेपर्यंत परतायची. बघू शकता दोन ते तीन मिनिटाच्या नंतर एकदम गिरवीचा कलर असा चेंज झालेला आहे. तर अजूनही याला गिरवीला तेल सुटलेलं नाही आहे. जोपर्यंत भा गिरवी तेल सोडत नाही ना तोपर्यंत ती गिरवी परतून घ्यायची, कारण आपण कांदा आणि टोमॅटो कच्चंच मिक्सरला बारीक केलं होतं. तर काही काही भाज्या बनवताना आपण आधी ते परतून घेतो आणि मग मिक्सरला, तर त्या गिरवींना लवकर तेल सुटतं. तर याला उशिरा तेल सुटन, कारण मग आपण ते कच्चंच मिक्सरला बारीक करून घेतलं होतं, त्यामुळे याला ग्रेव्हीला तेल सुटेपर्यंत आपल्याला असं परतून घ्यायचं आहे.
त्यामुळं
तीन ते चार मिनिटाच्या नंतर तुम्ही बघू शकता आता आपली ग्रेव्ही छानपैकी अशी परतली गेली आणि कडाकडाने एकदम असं तेल सुटलंय. तर आता आपण यात ना मसाले ॲड करू. तर मसाल्यामध्ये ना मी गरम मसाला, थोडासा लाल तिखट मसाला आणि धनेपूड, जिरेपूड याचा वापर करते. तर स्पेशल असा पनीर पालक पनीरचा मसाला असा भेटत नाही, तर ह्याच मसाल्याचा वापर करून आपण मस्त असा झणझणीत अगदी ढाबा स्टाईल पा पालक पनीर बनवणार आहोत.
तरी बघू शकता आता ग्रेव्ही एकदम असं तेल सोडलेलं आहे ग्रेव्हीने कडाने. तर आता गॅस कमी करून घेते आणि आता आपल्याला मसाले टाकून घ्यायचे. तर मसाल्यामध्ये मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की लाल तिखट, धनेपूड, जिरेपूड आणि गरम मसाल्याचा मी वापर केलेला आहे, हळद पावडर आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. याला आता छान असं मिक्स करून घ्यायचं. थोडासा तुम्ही पनीर मसाला देखील टाकू शकता, त्यानेही भाजीची टेस्ट खूप छान येते. तर मी यात थोडासा पनीर मसाला पण ॲड केलेला आहे. जो आपला पनीर टिक्का वगैरे जो मसाला मिळतो तो थोडासा टाकला आहे. तर आता याला मिक्स करून घेऊयात. मसाले छान असे तेलात परतल्याच्या नंतर आपण आता हे बघू शकता मसाल्यांनी छान असं तेल सोडलेलं आहे. याचा अर्थ मसाले पण तेलात छानपैकी परतले गेलेले आहेत. आता जे आपण पालक मिक्सरमध्ये त्याची गिरवी करून घेतली होती, प्युरी करून घेतली होती ज्या पालकाची, ते आपण यात टाकून घेणार आहोत. तर याला आधी मिक्स करूयात आणि आता ही पालकाची प्युरी यात टाकून घेऊयात. तर तसं पण पालकाची भाजी केल्यावर खायचा कंटाळा येतो, अशा वेगळ्या पद्धतीने जर केली तर मग खरंच खूप छान लागते पालकाची भाजी पण, आणि मग पालक पण आवडायला लागते. याला अशी छान उकळी काढून देऊयात आपण एक. यात थोडीशी कसुरी मेथी टाकते मी, याला थोडं हातावर मॅश करून टाकते, पण ते कसुरी मेथीचं पॅकेट थोडंसं चिंबटल्यासारखं झालं आहे, त्यामुळे ते हातावर पण एवढी काही मॅश होत नाही आहे, त्यामुळे याला अशीच टाकून देते. याने ना भाजीला चव खूप छान येते. आणि आता जे पनीर घेतलं होतं त्याला मी तव्यावर थोडंसं शालो फ्राय करून घेते, कारण मी तळून नाही घेतलं. थोडंसं पॅनवर तेल टाकून याला दोन्ही साईडनी छान असं थोडंसं शालो फ्रायच करून घेतलं, जेणेकरून पनीर तळल्याच्या नंतर पण ते रब्बलसारखं लागतं. तर आता भाजीसाठी एकाच स्पेशल तडका बनवणार आहोत. तर मी येथे एक पळीत तेल घेतलं तर धाबा स्टाईल पालक पनीर लागतं.
स्पेशली हा तडका बनवला.
तर मी एका पळीमध्ये ना दोन चमचे तेल घेतलं होतं, त्यात थोडंसं लसूण बारीक कट करून घेतलेला आणि थोडीशी लाल तिखट मिरची टाकून तेलात त्याला छानपैकी असं पळीवर तडका देऊन घेतला. हे बघू शकता, मी तुम्हाला तडका परत दाखवते कसा केला. तर थोडंसं तेल घेतलं, त्यात लसणाच्या बारीक कांड्या घेतल्या, थोडं सोलून घेतलं होतं, याला कट करून घेतलं होतं आणि याला गरम करून पनीरमध्ये टाकून दिलं, जेणेकरून या भाजीला तर्री पण छान येते आणि एक धाबा स्टाईल पनीर पालक पनीर बनवून इथे तयार होतं. तर मी आता हे सगळे पनीरचे तुकडे ना भाजीमध्ये टाकून देते.
कारण पनीर तळल्याच्या नंतर ना त्याची चव पण वेगळीच लागते आणि ते असं रब्बलसारखं पण लागतं. त्यामुळं मग मी इथं ना त्यामुळं मग मी पॅनवर तेल टाकून फक्त पनीरला असं शालो फ्राय वगैरे केलं. तर हे बघू शकता इथं पालक पनीर इथं बनवून तयार आहे आणि खायला पण खूप छान लागते. यानंतर तुमच्याकडे जर अमूलची क्रीम असली तर त्या ती देखील तुम्ही यावर टाकू शकता. पण मी इथे ना थोडीशी दुधाची शाई असं त्याला एकदम मॅश करून घेतलं होतं तर ती यावर टाकली होती. आणि आता सगळे पनीरचे काप इथं टाकून देते पनीरमध्ये आणि एकदम ढाबा स्टाईल अशी पनीर भाजी बनवून तयार आहे. तर खायला तर खूप छान लागते आणि तशी पण पालकाची भाजी खायला सगळेच नाक मुरडतात. तुम्ही जर अशा पद्धतीने केली तर सगळ्यांची पालक आवडीची बनेल. तर चला तर भेटूया आपण पुढल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक्स करा आणि सबस्क्राईब करा. चॅनलवर नवे असले तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.